Welcome back to my channel. गेले दोन दिवस झालं तुम्ही आपल्या सुहासिनींचा व्लॉग पाहताय. हां, तर आपण पार्टमध्ये अपलोड केला होता, व्हिडिओ खूप मोठा होत असल्यामुळं. तुम्ही अजून Part -1 आणि Part -2 पाहिला नसेल तर मी त्याच्या लिंक दिलेल्या आहेत खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्ही तिथून जाऊन बघा. आणि आपला हा त्याचा शेवटचा पार्ट आहे. एकतीस डिसेंबर निमित्ताने घरी सुहासिनीचा कार्यक्रम होता आणि बघा खूप धमाल असणार आहे ह्याच्यामध्ये पण. <laughs> आता सगळ्यात अगोदर इथं सुहासिनींना मी हळदी कुंकू लावून घेते, त्यांना पानाचा विडा द्यायचा आणि मग परत आपण त्यांना पानं वाढायला घेणार आहे. हे बघा, आता जवळपास सगळ्यांचं हळदी कुंकू लावून होत आलेलंच आहे. मधून मधून आमच्या गप्पा गोष्टी चालूच आहेत. <laughs> झालं, आता अगदी थोडंसंच राहिलेलं आहे. असं पण आपल्या सुहासिनी घालायच्या राहून गेल्या होत्या, तर आम्ही म्हटलं चला एकतीस डिसेंबरच्या निमित्ताने आपण फक्त घरच्या घरी सेलिब्रेट करण्यापेक्षा सगळ्यांच्या सोबत सेलिब्रेट करूया. तर असा आपला हा कार्यक्रम होता आजचा. <laughs> आणि लक्षात राहण्यासारखा पण बरं का, <laughs> सगळ्यांना सोबत घेऊन मजा असते ना.
आणि इथं हे बघा, हे जे आहेत हे पोतराज आहेत. तुमच्याकडे काय म्हणतात ते नक्की कमेंट करून सांगा. ह्यांना खर्डीहून आणलं होतं. हे बघा, इथं ह्यांच्या पण पाच पोळ्याचं ह्यांचं ताट असतं. तर इथं अगोदर मी ह्यांच्या पाया पडून घेते. आणि हे बघा, ह्या ज्या अलीकडे बसलेल्या आहेत ना, ह्या माझ्या चुलत सासूबाई आहेत. हां, हे बघा, ते पण हळदी कुंकू लावायला लागलेले आहेत. आणि आता इकडून आत्ती पण यायला लागलेले आहेत साहित्य घेऊन, सगळं नैवेद्य वगैरे पण त्यांनी आणलेलं आहे सगळं. बघा, आता इथली एवढी पूजा करायची आणि मग सगळ्यांना ताट वाढून घ्यायचं.
व्हिडिओ.
आणि इकडं बघू शकताय तुम्ही, इथं रोहिणी सगळ्यांना पान सुपारी द्यायला लागलेली आहे. आणि इकडं एक दोघी राहिल्या होत्या हळदी कुंकू लावायच्या, तर त्यांनाही मी हळदी कुंकू लावून घेतलं इथं. तर आता पटपट पुढच्या तयारीला लागू. <laughs>
संडे म्हणते, संडे. ही आमचा आलाय बघा, ही मुलगा आलाय.
आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं म्हटलं तर हे जे पोतराज आहेत त्यांना बघून तुम्हाला खूप सारे प्रश्न पडले असतील. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आम्ही अंधश्रद्धेवर विश्वास ठेवत नाही, पण आमच्या देवावर खूप श्रद्धा आहे आणि जी पिढीनं पिढी चालत आलेली प्रथा आहे तेच आम्ही आता इथं पुढं घेऊन जातोय. मुलांसाठी जे काय करायचं होतं ते आम्ही इथं सगळं करून घेतोय. आणि इथं आता तुम्ही बघू शकताय सगळ्यांना हळदी कुंकू लावून पान सुपारी देऊन झालेली आहे. तर आता मुलांना बोलवून घेतोय आम्ही इथं सगळ्यांच्या पाया पडण्यासाठी. तर सगळ्यांच्या पाया पडायचं तर इथं असं मधोमध उभारून एकदाच नमस्कार घालायचा सगळ्यांना. आणि हे जे पोतराज आहेत तर त्यांच्या पाया पडतील मुलं. इथे एक नारळ वाढवायचा आणि मग ह्यांना सगळ्यांना जेवण वाढायचं.
हा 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 आणायचं हे नारळ फोडू ही ही.
आरव. आणि इथं आता नारळ वगैरे वाढवून झालेलं आहे. आमचा गोलू बघा कसा नारळ पाणी पितोय. तर आता सगळं झालेलं आहे. आता हे पोतराज जे आहेत ते आता देवाची आरती म्हणतील आणि मग होईल सगळं सुरुवात.
चांग भले, सात जणी बहिणीचं चांग भले.
रोहिणी दीदी.
मी आनंदात आलेले रे. मी तीन वर्ष झाली सुवास घ्यायचं. लक्ष्मीचं चांग भले, दहिवडीच्या लक्ष्मीचं चांग भले, सात जणी बहिणीचं चांग भले.
<laughs> लाजू नका फक्त. <laughs>
लाजच काय सगळं बसून बसून.
आणि सगळ्या सुवासिनी म्हणत होता स्वयंपाक खूप मस्त बनवलाय म्हणत होता आणि म्हणत होता एकतीस डिसेंबरची पार्टी खूप जोरात झाली आपली. <laughs> सगळे खूप खुश होते, पण मस्त वाटलं सगळं बघून. <laughs> केल्याचं चीज झाल्यासारखं वाटलं जेव्हा सगळे बोलले की नाही सगळं छान झालं होतं तेव्हा. <laughs> सृष्टी
पोट भरून घ्या चांगला.
पोट भरून घ्या. मग काय तर
हा लय आलाय.
मग कसं पोटाच्या मागे लागले.
मग काय.
<laughs> हा मग काय, ह्यांची सगळ्यांची जेवण झाली बरं झालं त्यांचं. होय व्हिडिओ घ्यायचा राहिला त्यांचा जेवताना.
ते आत्या बावल्या मागचं. भजी पण आपल्यांचे फोटो कसे होय, भजी गड्यातच आलं ते जरा.
आपले सगळे मेंबर बसलेले, मामा आई सगळे. <laughs>
असू दे आता काय, पण चांगलं झालं.
चला आता आम्ही बसतो.
ती दुसरी वाटते ते भात आमटी.
सकाळपासून पळून पळून आता जेवण करायला लागले त्या. तिकडे बघा रोहिणी तिथे.
दीदी आता इकडे इकडे बघत नाही.
आता ती कोणा नादाला लागत नाही.
आता दम दे बाई
आता तेवढं
पोटात.
सगळे जेवण करून जिकडे तिकडे झालेले आहेत. आता आम्ही लेडीज बसलोय पाठीमागे तिघीजण. वहिनी तर जर अगोदर जेवण झालं होतं, त्या सुवासनी होत्या, तुम्हाला माहीतच होतं. तर असा झाला आजचा आपला हा कार्यक्रम. <laughs> खूप दमलेलो आहे, खूप जोरात भूक लागलेली आहे. आम्ही पण आता जेवण करून घेतो. कसा वाटला ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.